काखे कडासन आड पडे खडबड खडबडे हुसकले. दादकरा दादकरा फजितखोरा लाज नाही. अवघा झाला राम राम कोणी कर्म आचरेना. हरिदासांच्या पडती पाया म्हणती तया नागवावे. दोही ठायी फजित झाले पारणे केले अवकळा. तुका म्हणे नाश केला विटंबिला वेश जेणे. एक कर्मठ ब्रह्मचार्याच्याच बगलेत हरणाचे कातडे होते. वाटेत अडखळल्यामुळे ते खाली आडवे पडले आणि खडबड खडबड असा आवाज झाला. तो ब्रह्मचारी अशा फजितखोरांना मुळात लाज लज्जाच नाही आणि त्याची तुम्ही काहीतरी दाद करा, त्याची चांगली फजिती करा. तो ब्रह्मचारी म्हणू लागला की देहूमध्ये सर्वजण मुखाद्वारे रामराम असेच म्हणतात, कुणीही कर्माचरण आचरित नाही. तो म्हणतो हरिदासांच्या चरणावर जे मस्तक ठेवतात त्यांना नागवावे. दोन्ही ठिकाणी, संसार आणि पारमार्थिक ठिकाणी फजिती झाल्यामुळे त्यांना अवकळा प्राप्त झालेली आहे. तुकाराम महाराज म्हणतात या ब्रह्मचारी लोकांना ब्रह्मचारी वेशाची विटंबना केली आहे आणि स्वतःचाच नाश करून घेतलेला आहे.